हा सर, कुठलं प्रकरण आहे, काय निवेदन दिलं
प्रकरण हे आहे कबाल्याचं, सरपंच अपात्याचं प्रकरण आहे दुधगावचं,
आहे?
तालुका जिल्हा dharashiv, दुधगाव तिथलं प्रकरण आहे. कबाला वाटपाच्या रुमा एका व्यक्तीनं आपल्या स्वतःच्या नावावर दोन हजार सातमधून करून घेतलेल्या आहेत. तो आज चालू सरपंच आहे, त्याची पत्नी हे सरपंच आहे आणि तो आज रोजी त्यांना अतिक्रमण करून राहिलेला आहे. हा सिद्ध झालेला आहे. गटविकास अधिकाऱ्यांच्या अहवालामध्ये बी झालेला आहे आणि तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी ह्यांच्या अहवालामध्ये बी स्पष्टीकरण झालेलं आहे की हे अतिक्रमण करून राहत आहेत म्हणून. पण आज एक वर्षापासून हा प्रकरण इथं पेंडिंग आहे, कारण की यांनी थळदर्शिका नकाशा सादर करण्यासाठी तहसीलदार मॅडमने वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत गटविकास अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी, भूमी अभिलेखच्या त्या अधिकाऱ्यांना, पण आजपर्यंत कुठलाही अहवाल सादर केलेला नाही थळदर्शिका नकाशा.
एस डी एम साहेबाकडे सुनावणी झाली, तिथं काय घडलं होतं नेमकं?
ए डी एम साहेबांनी सुनावणी झाल्यानंतर तहसीलदार मॅडमना आदेश दिलेत की संबंधितावर कारवाई करून तत्काळ अहवाल सादर करा म्हणून. माहिती अधिकाऱ्यामध्ये सुनावणी झालेली आहे, त्यांनी अहवाल दिलेला आहे तसा की संबंधित अधिकाऱ्यावर रोजनामे ठेवून कारवाई करा म्हणून असं त्यांनी आदेशित केलेलं आहे. पण आत्तापर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही किंवा काहीच झालेलं नाही. त्यामुळे करीबन आता ते डिटेल एवढी तारीख तर सांगता येणार नाही, पण चार महिने झाले असतील.
कधी आदेशित केलं होतं?
हां, नेमकं ह्याच्यावर कोण द- दुर्लक्ष करतंय? तहसीलदार मॅडम करतात की अं, खालचे अधिकारी?
दुर्लक्ष नाही, आता तहसीलदार मॅडमच दुर्लक्ष करतात ना. त्यांनी तर तसं जर केलेलं असतं तर आत्तापर्यंत अहवाल सादर करणं अपेक्षित होतं, कारण जिल्हाधिकारी साहेबांनी वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत की याचा अहवाल सादर करा म्हणून. पण थळदर्शिका नकाशा आतापर्यंत सादरच होत नाही, कारण ह्यांच्याकडून मूळ संचिका गायब झाली असं सांगते ती, लेखी दिना गेलेत. पण माझ्याकडं असं पत्र दिलेलं आहे दोन हजार एकवीसला की मूळ संचिका एकशे पंचावन्न पानाची आहे म्हणून असं पत्रव्यवहार झालेला आहे. त्यावेळेस माळी साहेब होते, माळी साहेबांनी लेखी दिलेलं आहे आणि त्यावेळेस संचिका होती.
एस डी एम साहेबांच्या पत्राला अं, गुमानत नाहीत का जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्राला गुमानत नाहीत?
नाही आत नाही आता दोघांच्याही पत्रव्यवहाराला गुमात नाही असंच म्हणावं लागेल ना, कारण की आतापर्यंत कारवाई झालेली नाही तर ह्याचा अर्थ काय?
आता काय मागणी, काय निवेदन दिलं तुम्ही आता?
आता निवेदन दिले की हे आठ दिवसाच्या आतमध्ये कारवाई करावी, सरपंचाला अपात्र करावं, जे काय आहे रीतसर कारवाई करण्यात यावी, हीच आमची भूमिका असेल.
जर कारवाई नाही झाली तर?
कारवाई नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसू आठ दिवसानंतर, आमरण उपोषण करू.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव शेख तय्यब मोहम्मद हनीफ, राहणार दुधगाव, तालुका जिल्हा dharashiv.